आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पुणे येथील नवविवाहिता वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या हगवणे कुटुंबियांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी Republican Party of India Ambedkar गटाच्या पश्चिम Maharashtra महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की वैष्णवी हगवणे हिच्या तिच्या सासरच्या मंडळीकडून हुंडा, महागड्या भेटवस्तू, कोट्यावधी रुपयांची रक्कम यासाठी तिचा सातत्याने छळ चालू होता. या छळातून वैष्णवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. तिच्या शवविच्छेदन अहवालामध्ये तिच्या शरीरावर जवळपास 19 मारहाणीचे व्रण होते. मृत शरीरावर मारहाणीचे व्रण दिसत असताना पोलिसांनी या संशयास्पद मृत्यू होणे गरजेचे असताना पोलिसांनी आत्महत्या अशी नोंद करून हगवणे कुटुंबियांना पाठीशी घातले आहे. ही बाब गंभीर आहे. वैष्णवीच्या मृत्यूस कारणीभूत असणारे संपूर्ण हगवणे कुटुंबीय, तिचे सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे, पती शशांक हगवणे यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात यावा. मयुरी जगताप हगवणे यांनी महिला आयोगाकडे नोव्हेंबर 2024मध्ये तक्रार दाखल केली होती. ही तक्रार दाखल झाल्यानंतर ती पोलीस ठाण्याकडे वर्ग करून स्वतःची जबाबदारी झटकणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या निष्क्रिय व बेजबाबदार आहेत. त्यांनी या प्रकरणाचा कोणताही पाठपुरावा केला नाही. गेल्या 7 महिन्यापासून पोलीस प्रशासनास महिला आयोगाकडून या प्रकरणाच्या अहवालासंदर्भात कोणतीही विचारणा केली नाही. त्यामुळे रुपालीताई चाकणकरांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असणारा आरोपी निलेश चव्हाण तसेच राजेंद्र हगवणे यांचे मेहुणे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांचीही कसून चौकशी करावी. तसेच आरोपी हगवणे यांची केस लढवणारे वकील विपुल दुरशिंग यांनी आरोपीच्या बचावासाठी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणे थांबवावे, अन्यथा येणाऱ्या काळात त्यांना मोठ्या रोषास सामोरे जावे लागेल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष बळवंत चव्हाण, शहर प्रमुख अमर तांदळे, शहर नेते प्रताप बाबर, वाहतूक आघाडीचे रणजित हळदीकर, महिला आघाडीच्या पुष्पा नलवडे, गीता सुतार, मनीषा सातपुते, सुनील भटकर, उत्तम सुतार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
पुणे येथील मयत पीडिता वैष्णवी हगवणे हिचा तिच्या सासरच्या मंडळींच्याकडून हुंड्याची भलीमोठी रक्कम, गाड्या, सोनं, चांदीच्या वस्तू, भेटवस्तू अशा गोष्टींच्यासाठी अमानुष छळ करण्यात आला. या छळामध्ये वैष्णवीचा मृत्यू झाला. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या शवविच्छेदन अहवालामध्ये वैष्णवीच्या शरीरावर 19 मारहाणीचे व्रण होते, 19 खुणा होत्या. वास्तविक पाहता मारहाणीचे हे ताजे व्रण बघून पोलिसांनी या मृत्यूची नोंद संशयास्पद मृत्यू अशी होणं अपेक्षित होतं, परंतु पोलिसांनी याला आत्महत्या असं नाव देऊन एक प्रकारे हगवणे आरोपी यांची पाठराखण केलेली आहे. आणि म्हणूनच Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना भेटून जिल्हा प्रशासनात वैष्णवीच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या संपूर्ण हगवणे कुटुंबियांच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी केलेली आहे. याच्यामध्ये वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे, वैष्णवीचा पती शशांक हगवणे या सर्वांच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवावा अशी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज मागणी करत आहोत. त्याच पद्धतीनं वैष्णवीची दुसरी जाऊ, हगवणे कुटुंबियांची दुसरी सून मयुरी जगताप हगवणे हिचा सुद्धा छळाची परंपरा असणाऱ्या या हगवणे कुटुंबियांनी अशाच पद्धतीनं हुंड्यासाठी अमानुष छळ केला होता आणि त्याची तक्रार नोव्हेंबर 2024 मध्ये मयुरी जगताप हगवणे यांनी महिला आयोगाकडे केली होती. महिला आयोगानं हे प्रकरण बावधन पोलीस स्टेशनला वर्ग केलं, याच्या खेरीज दुसरं काही केलं नाही. मग महिला आयोगाची जबाबदारी त्या स्थानिक पोलीस स्टेशनला तो प्रकार वर्ग केला की इथं संपते का? 7 महिने झालं पोलिसांच्याकडून महिला आयोगानं याच्या संदर्भात कोणत्याही पद्धतीचा अहवाल मागितलेला नाही. कदाचित जर का मयुरी जगताप हगवणे प्रकरणी महिला आयोगानं योग्य ती कार्यक्षम भूमिका घेतली असती आणि त्याच्यामध्ये या हगवणे कुटुंबियांच्यावर जर कारवाई झाली असती तर निष्पाप वैष्णवी हगवणे आज जिवंत असती. आणि त्यामुळं महिला आयोगाच्या अध्यक्षपदासाठी अकार्यक्षम असणाऱ्या, निष्क्रिय असणाऱ्या रुपाली चाकणकर यांनी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. फक्त चापून चोपून साडी नेसून आणि तोंडावर मेकअप थापून शोभेची बाहुली बनवून महिला आयोगाचं कामकाज चालणार नाही. अत्यंत संवेदनशील असणाऱ्या आयोगाचं अध्यक्षपद आज या मयुरीताई रुपालीताईंच्याकडे असताना त्यांनी अशा पद्धतीनं या कामांच्या मध्ये हलगर्जीपणा करावा हे समस्त महिला वर्गाला मान्य नाही. या हगवणे कुटुंबियांचं पलायन होण्यासाठी त्यांना साथ देणाऱ्यांची जी काही नावं समोर आलेली आहेत त्याच्यामध्ये संकेत चोथे नावाचा जो इसम आहे त्याच्या पत्नीनं सुद्धा या महिला आयोगाकडे अशाच पद्धतीनं हुंड्यासाठी होणाऱ्या मारहाणीची, अमानुष छळाची तक्रार दाखल केलेली होती. त्याची सुद्धा तक्रार महिला आयोगानं त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
मग आज सामान्य माणसांचा प्रश्न आहे, फक्त आणि फक्त राष्ट्रवादीचे हे जे काही बडे धेंडे आहेत, हगवणे असतील, चव्हाण असतील, चोंदे असतील, यांच्या संरक्षणासाठी या महिला आयोगाची निर्मिती आहे की फक्त मर्जीतल्या कार्यकर्त्यांना चरणारं कुरण म्हणून या महिला आयोगाची निर्मिती आहे. आणि त्यामुळं या अध्यक्षपदासाठी निष्क्रिय असणाऱ्या रुपाली चाकणकर यांनी तात्काळ आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी आम्ही दुसरी मागणी करत आहोत. त्याच पद्धतीनं हगवणे कुटुंबियांचा मेहुणा असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर आणि या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असणारा निलेश चव्हाण यांचीही संपत्तीची चौकशी या निमित्तानं झाली पाहिजे, यांचा यातला सहभाग शोधला पाहिजे, यांची सखोल चौकशी, कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे एक अत्यंत संवेदनशील मागणी आज आम्ही इथं सांगत आहोत, आमची भूमिका यांनी आपल्या आरोपींच्या बचावासाठी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेले आहे. आता हे सर्वश्रुत झालंय, अगदी स्वस्तातला उपाय झालाय हा, की ज्यावेळेस काहीच हातात येत नाही त्यावेळेस त्या महिलेच्या चारित्र्यावर बोलायचं, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे, तिला बदनाम करायची आणि आपला हेतू साध्य करून घ्यायचा. पुण्यामध्ये झालेल्या बलात्काराच्या घटनेत सुद्धा अशाच पद्धतीनं त्या महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले. तर या वकील साहेबांना आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सांगू इच्छितो, साहेब ही तुमची व्यावसायिकता आहे, ठीक आहे, पण व्यावसायिकता आणि नीतिमत्ता याचा समतोल साधून ही केस हाताळा. जर का कारण नसताना वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून हगवणे कुटुंबियांच्या बचावासाठी प्रयत्न करत असाल तर येणाऱ्या काळात तुम्हाला समस्त देशातल्या महिलांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. याच्यानंतर मात्र कुठलीही महिला तुमच्याकडे तिची केस, तिची तक्रार घेऊन न्याय मागणीसाठी येणार नाही, विश्वासास आपण पात्र असणार नाही. या सर्व मागण्यांच्यासाठी आज आम्ही
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.